हाय हॅलो नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज बनवत आहेत आपण पनीर टिक्का. पनीर फ्राय करून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी हळद, मीठ, थोडंसं दही वगैरे लावून एक तास मॅग्नेट करून ठेवलेले होते. नंतर ते थोडंसं हळद वगैरे मीठ, थोडंसं तेल लावून फ्राय करून घेतले. तर जिरे एक स्पून, ग धने पावडर, हळद, लाल मिरची पावडर दोन स्पून, दोन स्पून मीठ छोटे, तेजपत्ता, पनीर पनीर टिक्का. पॅन ठेवून त्याच्यामध्ये एक कांदा, टमाटो, थोडंसं खोबरं, काजू, जिरे हे जे सगळं पेस्ट काप कट करून भाजून ठेवलेले आहे. आता ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता पॅन ठेवून घेतला आहे, त्यामध्ये बटर टाकून आपल्याला बटर वगैरे टाकायचं म्हणजे पेस्ट टाकता येते आतमध्ये. आपल्या आवडीप्रमाणे बटर टाकू शकता तुम्ही, तुम्हाला जसे, किंवा तेल पण टाकू शकता. आता मी थोडंफार तेल टाकायचं असेल तेल पण टाका, पण मला बटरमध्ये बनवायचे त्याच्यामुळे मी बटर टाकणार आहे. किंवा दोन्ही मिक्स टाकलं तरी चालतं, बटर तेल. पॅनमध्ये बटर पूर्ण हे झाल्यानंतरच पेस्ट टाकायची थोडंसं. आता हे आपण ते पेस्ट बनवून घेतलेले आहे ते टाकायचे. आता तेल सुटल्यासारखं झाल्यानंतर भाजीला आता आपण मसाले वगैरे टाकून घेऊ आपण थोडे थोडे हे करून. धने पावडर, हळद थोडीशी, लाल मिरची पावडर, मीठ चवीनुसार, आणि तेजपत्ता. आता परत फ्राय करू. आता आपला मसाला पूर्ण परतून झालेला आहे. आता आपण हे कोमट दुधामध्ये पनीर टिक्का मसाला वगैरे हे घातलेला आहे ना, आता त्याला पूर्ण हे करून पेस्ट पॅनमध्ये टाकत आहे. हे करून असं पाण्यामध्ये वगैरे केलं तरी चालतं, कोमट पाण्यामध्ये पण मसाला हे केला तरी चालतं, पण डायरेक्ट केल्यावर असं ड्राय ड्राय वाटतो. त्याच्यामुळे थोडंसं दूध किंवा कोमट पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून जर आपण टाकलं तर आणखी ग्रेव्हीला छान असं चव येते. त्यामुळे थोडंसं हे करून आता हा पण पनीर टिक्काचा मसाला पण थोड्या वेळ फ्राय करायचा आहे. आता मसाला हा पण परतून झालेला आहे पूर्ण. आता तेल सुटल्यासारखं झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं गरम केलेलं पाणी टाकायचं थोडंसं. मग हा भाजी शिजवून घ्यायची अशीच चांगली पाच दहा मिनटं जा शिजल्यानंतर आपण हे टाकायचं पनीर पनीर सुरुवातीला टाकायचंच नाही. पनीर पूर्ण भा मसाला शिजवून घेतल्यानंतर आपल्याला ज्या प्रमाणात रस्सा वगैरे पाहिजे किंवा तुम्हाला ड्राय पाहिजे, सुकी पाहिजे, असं या प्रमाणात करू शकता. पाण्याचा वापर तुम्हाला जसं आवडीप्रमाणे तुमच्या करू शकता. आता आपली पूर्ण ग्रेव्हीला आता पूर्ण असं तरी वगैरे आलेले आणि पूर्ण असं झालेले आहे व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये आपण आता पनीर टाकून घेऊ. पनीर टाकल्यानंतर पाच मिनटं ठेवलं तरी चालतंय. पाच मिनटं ठेवल्यानंतर असं कोथिंबीर वगैरे टाकायची, झाली भाजी तयारच झालेली आहे आता पूर्ण. आता पाच मिनटात आता बंद करायचं आपलं टाकू दे.